नमस्कार, मी अनिल कुमार तुळशीराम दारे, राष्ट्रमाता अकॅडमी जालना. आज आपण महाराष्ट्रातील पहिले गाव बघणार आहोत. या चित्रामध्ये आपल्याला गुलाबाचं गाव दिसतंय आणि खालच्या चित्रामध्ये आपल्याला फुलपाखरांचं गाव दिसतंय. परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही मुद्दे महत्वाचे आहेत. बघा, पहिला मुद्दा, गुलाबांचे गाव कोणते? तर महाराष्ट्रातील पहिलं गुलाबांचं गाव आहे पारपार, जिल्हा सातारा. फुलपाखरांचे गाव कोणते? तर पारपोली, जिल्हा सिंधुदुर्ग. त्याचप्रमाणे सौर गाव महाराष्ट्रातील पहिले कोणते? तर मान्याची वाडी आणि याचा जिल्हा आहे सातारा. याचा जिल्हा कोणता आहे? सातारा. हे महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम आहे मान्याची वाडी आणि ते साताऱ्यामध्ये येतं. पुढचं, महाराष्ट्रातील पुस्तकाचे पहिले गाव भिलार, जिल्हा सातारा. त्यानंतर मधाचे गाव मांघर, सातारा. पुढचं, महाराष्ट्रातील पहिलं कॅशलेस गाव घसई, ठाणे. पुढचं, फळांचं पहिलं गाव आहे धुमाळवाडी, जिल्हा सातारा. महाराष्ट्रातील कवितांचं पहिलं गाव आहे उभादांडा, जिल्हा सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील पहिलं डिजिटल गाव आहे हरिसाल, जिल्हा अमरावती. त्यानंतर महाराष्ट्रातील पहिलं आधार गाव आहे टेंभली, जिल्हा नंदुरबार. नंतर महाराष्ट्रातील पहिलं वायफाय गाव पाचगाव, पाचगाव नागपूर जिल्ह्यामध्ये येतं. नंतरचं महाराष्ट्रातील पहिलं वादमुक्त गाव, तर ते गाव आहे कापडगाव आणि याचा जिल्हा आहे रत्नागिरी. झाडांचे महाराष्ट्रातील किंवा झाडांचे पुनर्वसन पहिले गाव कोणते? तर म्हसवे हे गाव आहे आणि हे येतं सातारा जिल्ह्यामध्ये. आपल्या लक्षामध्ये आलं असेल की गुलाबांचे गाव, त्यानंतर सौरग्राम, त्यानंतर पुस्तकाचे गाव, त्यानंतर मधाचे गाव, त्यानंतर फळाचे गाव, त्यानंतर झाडांचे पुनर्वसन गाव, ही सगळीच्या सगळी गावं सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. ही सर्वच्या सर्व मुद्दे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची आहेत. धन्यवाद.